नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
आपल्याकडे तीन नगरपरिषद पालघर, डहाणू, जव्हार तसेच वाडा नगरपंचायत मिळून एकूण 1,16,660 असे मतदार आहे आणि या मतदार 55 निवडणूक प्रभागमध्ये विभागलेले आहे. एकूण 125 मतदान केंद्र आपल्याकडे या चारही ठिकाणी आहे आणि त्यासाठी पुरेसे बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट आपल्याकडे उपलब्ध आहे आणि या अनुषंगाने आपण निवडणुका जे आहे ते यशस्वीरित्या पार पाडू शकतो.
मॅडम, भरारी पथकांची कशी व्यवस्था करण्यात आलेली आहे?
भरारी पथकांची प्रत्येक आरोनिहाय व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आपले जे रेव्हेन्यूचे ऑफिशियल्स प्लस नगर परिषदेचे जे ऑफिशियल्स आहेत त्यांना मिळून आपलं त्याची स्थापना करण्यात आलेली आहे आणि त्यांचं काम सुरू आहे. त्याची जी डिटेल माहिती आहे ते कन्सर्न रिटर्निंग ऑफिसर्स सगळ्यांना देतील. एक आमच्याकडनंही आपल्याला सगळ्यांना पुरवण्यात येईल.
कार्यक्षेत्र कसं असणार आहे?
जो कार्यक्षेत्र आहे तो MCCचा त्या पर्टिक्युलर नगरपरिषद किंवा नगरपंचायत क्षेत्रामध्ये आहे, तरीही त्या क्षेत्राचे बाहेर पण जिल्ह्यामध्ये अशा कुठलाही कृत्य घडू नये जेणेकरून तिकडचे मतदानावर प्रभाव होईल, यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने आमचे जे नोडल ऑफिसर्स आहेत ते वॉच ठेवून आहेत.
मॅडम.